नमस्कार, माझं नाव दीपमाला अंकुश जानराव, राहणार वडगाव सिद्धेश्वर, तालुका जिल्हा धाराशिव. गेल्या आठ वर्षापासून मी कृषी सखी म्हणून वडगाव येथे कार्यरत आहे. तीन गावात मी कृषी सखी म्हणून काम करते. माझे एकूण लाभार्थी तीनशे ऐंशी आहेत. त्यापैकी आता माझ्या कमीत कमी सत्तर ऐंशी टक्के तरी लाभार्थी सेंद्रिय शेतीकडे वळवले आहेत. त्यापैकी एक लाभार्थी आमचा हा ह्या ज्या शेतात आपण आलेलो आहोत ह्या शेतकरी चंद शीला चंद्रकांत माळी यांचे यांचं एकूण तीन साडेतीन एकर इतके क्षेत्र आहे आणि ते पूर्ण त्यांनी आता सेंद्रिय शेतीमध्ये हे प्रवृत्त झालेले आहेत. या लाभार्थ्यांनी अर्धा एकर भाजीपाला लागवड केलेली आहे. त्यामध्ये वांगे, टोमॅटो, मिरच्या, कांदे कांदे लावलेले आहेत, पालक आहे, चुका आहे, मेथी आहे, कोथिंबीर आहे आणि लसूण आहे, भुईमुग पण लावलेला आहे खाण्यासाठी त्यांनी. आणि त्यासाठी आपण सुरुवातीला गांडूळ खताचा वापर केलेला आहे, कारण गांडूळ खताचा वापर केल्यामुळे पीक आपलं चांगलं आलेलं आहे, भाजीपाला चांगला आलेला आहे. त्यासाठी फुलं किंवा चांगल्या प्रकारचे कीड नियंत्रण करण्यासाठी आपण दशपर्णी अर्काचा वापर केलेला आहे. दशपर्णी अर्क तयार करताना असे दहा पा पाले घेतले जातात की त्या पाल्याला शेळीही खात नाही असे पाले घेतले जातात. त्याच्यात कडुलिंब आला, धोत्रा आला, असे दहा पाले एकत्र करून त्याचं मिश्रण करून गाईचं शेण, तंबाखू, कांदा, लसूण, मिरची असे सगळे पदार्थ एकत्र करून आपण एका मोठ्या बॅ बॅरेलमध्ये भिजत घालायचं आहे. एकवीस दिवस ते भिजत घातल्यानंतर त्याला रोज एकाच साईडनं ढवळायचं, कारण ते जर दुसऱ्या साईडनं जर ढवळलं तर त्याच्यातले जे जीवाणू तयार होतात ते जीवाणू मरतात. त्यामुळं एकाच साईडनं ते रोज ढवळायचं, दोन टाईम, सकाळ संध्याकाळ ते ढवळत राहायचं. आणि एकवीस दिवसानंतर त्याला वस्त्राने गाळायचं, म्हणजे कपड्याने गाळून घ्यायचं आणि त्याची फवारणी करायची. ते कीटकनाशक म्हणून आपल्याला वापरता येते. ते च चौतीस प्रकारच्या किड्यांवर उपयोगाला येते. कीड नियंत्रणासाठी आपण कीटकनाशक म्हणून ह्या दशपर्णीचा तर वापर करतोच, परंतु त्याच्यात आणखीन चिकट सापळे असतात, जे चिकट सापळे लावल्यामुळं पांढरी माशी किंवा जे मोवा तुडतुडे अशा प्रकारचे किडे जे आपल्या पी भाजीपाल्यावर पडतात ते सगळे त्याला चिकटून बसतात. फळमाशी सापळे पण बसवतात. आणि आम्ही काय करतो, ज शेतकऱ्यांना खर्च न करण्यासाठी, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे तर झिरो बजेटमध्ये शेती करायला शिकवायची. तर आम्ही काय करतो, जी वेस्टेज बाटल्या असतात पाण्याच्या त्यालाच कलर, पिवळा कलर देतो आणि त्याला ग्रीस लावून तेच वापरायला सांगतो. किंवा जर आपली साडी वगैरे जर असती पिवळ्या कलरची, त्या साडीचे कपडे झेंडे शिवायचे आणि ते त्याच्यात बसवायचे. अशा पद्धतीनं आम्ही लोकांना किंवा लाभार्थ्यांना शेती करायला सांगतो आणि खर्च कमी करायला सांगतो. त्याच्यात रासायनिक खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला जे आजार होतात, बी पी, शुगर, कॅन्सर अशा प्रकारचे आजार आता सध्याला भरपूर आपल्याला निदर्शनात येतात. तर ते रासायनिक खाण्यामुळे आजार व्हायला लागलेत. किंवा लहान मुलं असतात, लहान मुलांच्या प्रत्येक जेवणातून, दुधातून किंवा प्रत्येक गोष्टीतून आपण त्याला एक विष देतो. रोज थोडं थोडं त्या लेकरांच्या पोटात विष जाते. तर ते न करता आपण सेंद्रिय पद्धतीनं जर भाजीपाला किंवा किंवा आपले पीक जे आहे ते सेंद्रिय पद्धतीनं जर केलं तर त्याला त्या त्याच्या ह्याच्यानं दवाखान्याचा पण खर्च आपला कमी होईल आणि लेकरांचं आरोग्य पण सुधारेल किंवा आपलं पण आरोग्य सुधारेल. रासायनिक शेती करण्यामुळे आपल्या जमिनीचा पूर्ण पोत खराब झालेला आहे आणि जर गांडूळ खत, शेणखत, कंपोस्ट खत हे खत जर आपण वापरले, दशपर्णी अग्निअस्त्र, निमास्त्र, जीवामृत याचा वापर जर केला तर आपल्या जमिनीत पण सुधारणा होईल. आणि मी सर्व शेतकऱ्यांना असं आवाहन करते की सेंद्रिय शेती करा, रासायनिक शेतीकडून थोडं थोडं ही करून तुम्ही जर तुम्हाला फ जर ही वाटत नसेल, विश्वास वाटत नसेल तर तुम्ही दोन दोन काकऱ्यापासून सुरुवात करा आणि पूर्णपणे सेंद्रिय शेतीकडे वळा. धाराशिव जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सरांनी जी आपल्यासाठी किंवा आपल्या चांगल्यासाठी सेंद्रिय चळवळ उभा केलेली आहे त्या चळवळीकडे सगळ्यांनी वळून सगळ्या शेतकऱ्यांनी, धाराशिव जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळायचं आहे. नमस्कार.